नमस्कार, मी डॉक्टर श्रीकांत राजमाने. आज आपण डेफिनेशन ऑफ आयुर्वेद, आयुर्वेदाची व्याख्या, आयुर्वेद म्हणजे नेमकं काय हे थोडक्यात जाणून घेणार आहोत. आचार्य चरकांनी आयुर्वेदाची व्याख्या करताना सूत्रस्थानाच्या पहिल्या अध्यायामध्ये असे म्हटले आहे की हिताहितम सुखम दुःखम आयुस्तस्य हिताहितम मानम च तच्च यत्रोक्तम आयुर्वेद स उच्यते. आयुर्वेद म्हणजे ज्या शास्त्रामध्ये हितायू म्हणजे काय, अहितायू म्हणजे काय, सुखायू म्हणजे काय, दुखायू म्हणजे काय, आयुष्याला हितकर व अहितकारक असणाऱ्या गोष्टी, आयुष्याचे प्रमाण, त्याचबरोबर दिनचर्या, ऋतुचर्या, सद्वृत्त, त्याचबरोबर सर्व प्रकारच्या रोगांचे निदान आणि त्याची चिकित्सा ज्या शास्त्रामध्ये वर्णन केलेले आहे अशा शास्त्राला ग्रंथकारांनी आयुर्वेद हे नाव दिलेलं आहे. आयुः म्हणजेच जीवन किंवा आयुष्य आणि वेद म्हणजेच शास्त्र. जीवन जगण्याचे जे शास्त्र आहे त्याला ग्रंथकारांनी आयुर्वेद असं म्हटलेलं आहे. धन्यवाद.